तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल. सो मित्रांनो बघा, रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये खूप मोठा गॅप डाऊन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तब्बल 7.28% रिलायन्स इंडस्ट्रीज मित्रांनो ह्या ठिकाणी गॅप डाऊन ओपनिंग होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सो जसं की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, निफ्टीमध्ये सगळ्यात जास्त वेटेज जर कुठल्या स्टॉकचा असेल तर ते मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीजचं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो काय झालेलं आहे, डायरेक्टली या कंपनीमध्ये जो काही गॅप डाऊन ओपनिंग झालेलं आहे त्याच्यामुळे मित्रांनो इन्व्हेस्टर्सचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ऑलमोस्ट मित्रांनो 2 लाख करोड रुपयांचं नुकसान इन्व्हेस्टर्सचं ऑलरेडी ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये झालेलं आहे. अर्थातच मार्केट मित्रांनो थोडंसं रिकवर झाल्यानंतर ह्या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीजने थोडीशी रिकव्हरी केलेली आहे. पण मित्रांनो अगेन आपणाला असं वाटतंय की मार्केटची जी काही कंडिशन आहे तितक्या लवकर काही सुधारणार नाही आहे. सो आज आपण ह्याविषयी चर्चा करू की सध्या आपण रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल ह्या ठिकाणी काय निर्णय घेतले पाहिजे, सध्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. आपण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. कारण मित्रांनो हे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. सो मित्रांनो बघा, 1171 रुपये 25 पैसे ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राइस मित्रांनो निफ्टीचा आहे. 33 रुपये 45 पैशांच्या घसरणीने एक साधारणतः 2.78% ह्या ठिकाणी घसरण दाखवून निफ्टी ह्या ठिकाणी क्लोज होताना दिसलेला आहे. डायरेक्टली मित्रांनो 7.28% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली होती. पण मित्रांनो त्यानंतर काय झालं, मार्केटने एक चांगली रिकव्हरी मारली आणि अर्थातच रिलायन्स इंडस्ट्रीसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ऑलमोस्ट 4% ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, रिकव्हर होताना आपल्याला दिसलेला आहे. सो आता सध्याच्या लेवलवरती अजून ह्याच्यामध्ये पुढचं जे काही मोमेंटम आहे ते काय होऊ शकतं ह्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, एक्सपर्ट्सचं सध्या जे काही म्हणणं आहे ते एक रिलायन्स इंडस्ट्रीविषयी ते खूप जास्त काय आहेत मित्रांनो ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की रिलायन्स इंडस्ट्री सध्याच्या ज्या काही व्हॅल्युएशन्सवरती आहे ते अत्यंत चांगलं आणि फेअर व्हॅल्युएशन आहे. त्यामुळे इथे आपण काय करू शकतो मित्रांनो, जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर ह्यामध्ये तुम्हाला भिण्याची काहीच गरज नाही आहे. अर्थातच मित्रांनो निफ्टीमध्ये खूप मोठं वेटेज आहे आणि सध्या ही जी काही घसरण आहे ती रिलायन्स इंडस्ट्रीजच्या वाईट फंडामेंटलमुळे न होता इंटरनॅशनल ज्या काही न्यूज आहेत त्याच्यामुळे मित्रांनो झालेले आहे. अर्थातच जर तुम्ही आता मोठ्या टाईम फ्रेमवरती बघितलं तर तुम्हाला गोष्टी कळतील की एक अपट्रेंड वेज पॅटर्न आहे त्याचा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झालेला आहे आणि जो काही इम्पॉर्टंट मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे रेजिस्ट सपोर्ट लेवल आहे तो सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी काय झालेला आहे तुटताना आपल्याला दिसतोय. आता बघा, ह्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल काय होता, हा वाला होता. म्हणजे एक साधारणतः मित्रांनो 1185 रुपयाचा इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता, तो ह्या ठिकाणी ब्रेक झालेला आहे. सो अगेन रिलायन्स इंडस्ट्रीज मित्रांनो काय होईल, ज्यावेळेला 1185 किंवा 1200 रुपयांच्या वर ह्या ठिकाणी सस्टेन करायला सुरुवात करेल तेव्हाच मित्रांनो एक चांगली परत मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. पण अगेन हे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की रिलायन्स इंडस्ट्रीजच्या वाईट फंडामेंटलमुळे ह्या सगळ्या गोष्टी होत नाही आहेत, तर मित्रांनो ह्या सगळ्या वाईट गोष्टी होत आहेत इंटरनॅशनल टॅरिफ न्यूजमुळे. ओके, ह्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो होत आहेत, त्यामुळे स्टॉकचा ह्यामध्ये काहीही दोष नाही आहे. ओके, रिलायन्स इंडस्ट्रीचा काही दोष नाही आहे. जर ह्याच्या पर्सनली फंडामेंटलचा इश्यू असता तर मी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला दिला नसता किंवा एक्सपर्ट्सने सुद्धा इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला दिला नसता. सो इंटरनॅशनल न्यूजमुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, त्यामुळे मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीज काय होऊ शकतो मित्रांनो आणखीन थोडासा खाली येऊ शकतो जर ह्या न्यूज अशाच राहिल्या तर.
पण अगेन ज्या वेळेला ह्या सगळे ग्लोबल सेंटिमेंट्स मित्रांनो सुधारतील, त्यावेळेला अगेन मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीज खूप शार्पली ह्या ठिकाणी काय करेल, रिकवर करेल, ह्याची मला काय वाटते खूप जास्त दाट शक्यता वाटते. सर जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल सो रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्टेड मित्रांनो राहू शकता आणि सध्याच्या लेवलवरती सुद्धा तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. हे सुद्धा मित्रांनो खूप चांगले लेवल्स आहेत. आणि अगेन मित्रांनो मला असं वाटतंय की रिलायन्स इंडस्ट्रीज मॅक्सिमम मित्रांनो ह्या ठिकाणी जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे एक साधारणतः 1050 किंवा 1100 रुपयेपर्यंत हा रिलायन्स इंडस्ट्रीज आपल्याला ह्या ठिकाणी काय करू शकतो, एक बॉटमचे लेवल्स ह्या ठिकाणी दाखवू शकतो असं मला सध्या तरी वाटतंय. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.